नमस्कार, मी सायली आणि आपण पाहत आहात Marathi Bookshelf हे चॅनल. आज मी पुण्याचं एक छानसं प्रवास वर्णन घेऊन आली आहे. तुम्हाला ते कसं वाटतं हे अभिप्राय देऊन नक्की कळवा आणि आवडल्यास लाईक करायला विसरू नका. तुमच्या मित्रमैत्रिणींना आणि नातेवाईकांपर्यंत ते नक्की पोहोचवा व्हिडिओ शेअर करून. तर पुण्याबद्दल बरंच छान छान बोललं जातं, त्याला विद्येचं माहेरघर म्हटलं जातं, जिथे विज्ञानाची कास धरणारे बरेच वैज्ञानिकांचाही त्याला वारसा आहे, सांस्कृतिक वारसा आहे पुण्याला, जिथे गणपतीची मिरवणूक ढोल ताशाने काढली जाते. शिवरायांचा इतिहास तर मी काय वर्णावा, पेशवे पेशवे तर म्हणजे जगजाहीर आहे पेशव्यांचा इतिहासही. पुण्याची थोडी खुमासदार अशी चर्चाही केली जाते, उपहासात्मक सुद्धा बऱ्याचदा बोललं जातं पुणेरी पाट्यांबद्दल. चहा घेणार का असं विचारणारे, तुमच्या डाएटची काळजी घेणारे पुणेकर असले तरी पाहुणे मंडळी मात्र त्यांना उपहासाने त्या वाक्याकडे बघितलं जातं. दुपारी झोपणारे चितळे याबद्दलही बऱ्याचदा चर्चा होते आणि आमची इतरत्र कुठेही शाखा नाही असं अभिमानाने सांगणारे पुणेकर असले तरी आता जगभर पुण्यातल्या वेगवेगळ्या व्यावसायिकांच्या शाखा आहेत आणि त्या खूप चांगलं यश मिळवत आहेत. असं आमचं पुणं नेमकं कसं आहे हे बालगंधर्व एक नाट्यगृह आहे पुण्यामध्ये, त्याच्या उद्घाटनाच्या वेळेस जवळपास एकोणावीसशे अडुसष्टची ही गोष्ट आहे. त्यावेळेस आपले लाडके कवी, महाराष्ट्राचे वाल्मिकी ग दी माडगुळकर यांनी एक काव्य कविता रचली होती आणि ती बालगंधर्वच्या स्मरणिकेतही उपलब्ध आहे, आजही आपण ती बघू शकतो. आणि त्या काळात एकोणावीसशे अडुसष्ट मध्ये त्यांनी जे म्हटलं आहे ते आजही तेवढ्याच प्रकारे सार्थ आहे, कारण स्मार्ट सिटी म्हणून पुण्याचा मान पुण्याने नक्कीच उंचावला आहे. तर आता ऐकूयात ती कविता गदिमांची. विद्या, उद्यम, कला, संस्कृती इथे न काही उणे. हे वाचल्यावर नक्की आठवतं पुणं तिथं काय उणं, पुणे तिथे काय उणे, हे वाक्य या कवितेमुळेच प्रसिद्ध झालं असणार आहे. विद्या, उद्यम, कला, संस्कृती इथे न काही उणे, उभ्या भारता भूषण व्हावे असे आमुचे पुणे.
लाल महाली इथे नांदली माय जिजाबाई, लाल महाली इथे नांदली माय जिजाबाई. या जिजाबाईंनीच पुण्याचं टाउन प्लॅनिंग केलेलं आहे. तर लाल महाली इथे नांदली माय जिजाबाई, पहिले वहिले खेळ खेळली इथे शिवशाही. वा. इथल्या मातीमधून चालली शिवबांची चरणे, इथल्या मातीमधून चालली शिवबांची चरणे, उभ्या भारता भूषण व्हावे असे आमुचे पुणे. इथेच तुटली इथेच तुटली परसत्तेची पहिल्यांदा बोटे, स्वातंत्र्याची पहाट इथे स्वातंत्र्याची पहाट इथे शिवनयना भेटे. इथेच चढली अंधारावर तेजोमय तोरणे, उभ्या भारता भूषण व्हावे असे आमुचे पुणे. उद्या उदया आले इथे पेशवे, उदया आले इथे पेशवे बाळाजी अणबाजी, इथून उत्तरेकडे दौडले उमदे रण गाजी. रणमर्दानी इथल्या रणमर्दानी इथल्या जितली असंख्य रणांगणे असंख्य स्मरणांगणे. उभ्या भारता भूषण व्हावे असे आमुचे पुणे. स्वराज्य हा तर आहे माझा जन्मसिद्ध हक्क, स्वराज्य हा तर आहे माझा जन्मसिद्ध हक्क, तडिल्लते सम टिळक वैखरी चमचमली लख. गरजू लागला उग्र केसरी घुमली राणे वणे, गरजू लागला उग्र केसरी घुमली राणे वणे, उद्या उभ्या भारता भूषण व्हावे असे आमुचे पुणे. साहित्यादिक कला उमलल्या, साहित्यादिक कला उमलल्या, फुले ध्यायन ध्येयनिष्ठा, नक्षत्रासम चमकू लागला नवा नवा द्रष्टा, नवी अस्मिता उजळू लागली आळसलेले जिने. उभ्या भारता भूषण व्हावे असे आमुचे पुणे. त्याच सांधीला त्याच सांधीला कुणा अनामिक रसिकांची हौस, टिळका पुढती ठेवी बोलका एक राजहंस, राजहंस तो नेत्या सन्मुख गीत मनोहर म्हणे, राजहंस तो गीत नेत्या सन्मुख गीत मनोहर म्हणे, उभ्या भारता भूषण व्हावे असे आमुचे पुणे. जन्म पावली पुण्यात पदवी सत्यत्वा नेली, जन्म पावली पुण्यात पदवी सत्यत्वा गेली, गंधर्वांची स्मृती पुण्याची, गंधर्वांची स्मृती पुण्याची धनदौलत झाली. उभी राहिली वास्तू धनते रक्षा या कारणे, उभी राहिली वास्तू धनते रक्षा या कारणे, उभ्या भारता भूषण व्हावे असे आमुचे पुणे। लक्षपूर्वक ऐका शेवटचं कडवं. नवल अलौकिक नवल अलौकिक स्वये लाडक्या गंधर्वा हाती कोण शिला या शुभवास्तूची स्थापियली होती. नगरजनांनी आता नगरजनांनी आता इजसी जपणे सांभाळणे. उभ्या भारता भूषण व्हावे असे आमुचे पुणे. शेवटच्या ओळीत त्यांनी जे म्हटलंय, नगरजनांनी आता इजसी जपणे सांभाळणे, मी अगदी ठामपणे अभिमानाने, जाज्वल्य अभिमानाने एक पुणेकर म्हणून सर्व पुणेकरांच्या वतीनं हे नक्की आत्मविश्वासपूर्वक सांगू शकते की पुणेकर हा पुण्याचा जाज्वल्य इतिहास, सांस्कृतिक वारसा नक्कीच चालवत आहेत, पुढे नेत आहेत. आम्ही जपू हा वारसा. या ओळीवर मी आजच्या या व्हिडिओची सांगता करते. हा व्हिडिओ कसा वाटला, कविता कशी वाटली, पुणं कसं वाटलं हे अभिप्राय देऊन नक्की कळवा. व्हिडिओ पुढे नक्की शेअर करा. धन्यवाद. Bye bye. Stay tuned for next video.